फिरून श्रीमलम रोडनं फिरून हा रस्ता शहरातल्या पब्लिकसाठी डायरेक्ट थेट स्टेशनवरून डॉमिनेटिंग रोड येतो. त्या सगळ्या क्रीडा संकुल आहे, हॉस्पिटल आहे, एज्युकेशन.
हो केला ना, मी लगेच कॉन्ट्रॅक्टरला फोन करून सांगितलं की काळे मॅडमला
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला फोन करून उलट सांगितलं,
चालू कर, भास्कर सांगितलं.
नाही नाही नाही, मी सांगितलं की काळे मॅडमला तू हे कर.
काय मनोज शेठनी काय केलं, त्यांनी एक बिल्डिंग बनवली, तर त्यांना अप्रोच रोड पाहिजे होता, तो डीपी रोड होता. डीपी रोडवर त्यांनी काय गरज करायची गरज नव्हती. त्यांनी त्याला त्या रोडचे पैसे दिले त्या मालकाला 8 लाख रुपये माझ्यासमोर, मी साक्षीदार उसको 15 साल हो गया था, बरोबर आहे.
8 लाख रुपया मैं दिया उसको.
त्यानंतर तिथं मंदिर बनवलं, शेती केली, भात शेती, नंतर मंदिर बनवलं.
डीपी रोड पे मंदिर का काम चालू किया.
आता मंदिर आहे डीपी रोडवरती आपल्या माधुरी आणि आनंद गायकवाड नावाचे एक नगरसेवक होते. आम्ही कमिशनर तक्रार, कमिशनरने आम्ही सगळ्यांना काढायला सांगितलं, एकाही अधिकारी काढलं.
राजपूत नगरसेवक.
त्यानंतर त्याच रोडवरती इथून असा रोड आला ना असा गेला डीपी रोड 100.
अरे तुम सर्विस लाइन नहीं डाल रहे हैं, ड्रेनेज लाइन नहीं डाल रहे हैं, पानी लाइन नहीं डाल रहे, जनता का पैसे की वाट लगा रहे हैं.
फिर तुम काम क्यों कर रहे हो?
पहले इसका टेंडर निकालना चाहिए.
तुम्ही घाई का केली हो?
मॅडम, हे झालं माझ्या वॉर्डमध्ये.
घाई का केली? किती किती करतो?
सर्विस लाइन हम लोग डालते नहीं है, ड्रेनेज लाइन नहीं डालते, पानी का लाइन नहीं डालते, खाली आप लोग करते जा रहे हैं.
काय ठीक आहे, तर आपण म्हणतात व्यवस्थित निधी.
गोसाई साहेब काय बोलतो माहिती का मॅडम? ह्या गोसाई साहेबांचा उर्मटपणा बघा, तुम्हाला सांगतो. मला त्यांनी सांगता तुमचा काय संबंध, तुमचा वॉर्ड आहे तो 100 नंबर वॉर्ड आहे.
नाही नाही, असं नाही बोलत.
अरे हो गोसाई साहेब, असं बोलू नका, खोटं बोलू नका.
गोसाई साहेब, तुम्ही खोटं बोलताय का? खोटं बोलता?
शहराची वाटोळ तुम्ही केलंय, बदलून जा आजच इथून.
शांत राहा, शांत राहा.
अहो मला सांगितलंय, येतात लपून छपून जातात. मला निरोप दिला त्यांनी, निलेशला सांगणार, तुम्हाला सांगणार. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने कल्याण शहरामध्ये, कल्याणपुरेमध्ये अनेक विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आज डी वॉर्डमध्ये माननीय महापालिकेच्या सिटी इंजिनियर आलेल्या होत्या. त्यावेळी कल्याणपूरचे सर्व लोकप्रतिनिधींनी आमदार माननीय सुलभावहिनी गायकवाड यांच्या उपस्थित कल्याणपूरच्या सर्व डीपी रोडच्या संदर्भात बैठक पार पडली आणि त्यानिमित्ताने रस्त्यांची पाहणी केली. त्यामध्ये पुन्हा लिंक रोड सम्राट शाळा ते 100 फूट रोडला जाणारा रस्ता हा अत्यंत शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा रस्ता आहे. स्टेशनवरून येणारा डॉमिनेशन, पब्लिक डॉमिनेशन आहे, ते 100 फूटला जाणारं, कारण 100 फूट रस्त्याच्या पुढे नवीन कल्याण सिटी डेव्हलप होते की ज्यामध्ये 38 हेक्टर जागा ही रिझर्वेशन आहे आणि ती सगळी रिझर्वेशन या रस्त्यावरती आहे. ही रिझर्वेशन ज्यावेळी होतील किंवा तिथं वेगळे वेगळे प्रकल्प उभे आहेत, जसं क्रीडा संकुल आहे, हॉस्पिटल आहे, शैक्षणिक संकुल आहे, त्यावेळी ह्या रस्त्याचा शहरातल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावरती वापर होईल. त्या दृष्टीने हा रस्ता अत्यंत दर्जेदार झाला पाहिजे. आता सध्या त्या रस्त्याचं 25 लाख रुपयात काम चालू आहे. खरं तर त्या रस्त्यासाठी 29 कोटी रुपये MMRDAने प्रस्तावित केलेले आहेत आणि ते प्रोसेसमध्ये आहेत. मात्र आता जो रस्ता होतोय तो रस्ता डीपी रोडच्या नॉर्म्सप्रमाणे व्हायला हवा असा आमचा आग्रह होता. त्याप्रमाणे आम्ही महापालिकेचे आयुक्त, MMRDAचे सर्व पदाधिकारी माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि सिटी इंजिनियर मॅडम यांना अशी लक्षात आणून दिलं, तर त्यांनी आज येऊन व्हिजिट केलेली आहे आणि त्याबाबत त्यांनी योग्य ती कारवाई प्रस्तावित केलेली आहे.
पुन्हा लिंक रोड ते 100 फुटी रस्त्याला जोडणारा एक रस्ता आहे डीपी रोड 18 मीटरचा. आज त्यांनी दाखवला आहे तो रस्ता. तिथे मूलभूतमधून एक 25 लाखाचं काम मंजूर झालं होतं, ते काम चालू होतं, म्हणून प्रशांत काळे साहेबांनी नाराजी व्यक्त केली, कारण त्याच्यासाठी 29 कोटीचा प्रस्ताव मंत्रालयात मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. तो प्रस्ताव जसा म्हणजे मंजूर होऊन आला तर आम्ही लगेच या रस्त्याचं काम चालू करू. सध्या ते काम कॉन्क्रिटिंग न करता पेवर ब्लॉकमधून करून घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे ते फ्लेक्झिबल पेमेंट म्हणून ट्रीट होईल. आणि इथे जे एन्क्रोचमेंट आहेत, हा डीपी रस्ता क्लिअर करण्यासाठी, त्या क्लिअर करण्यासाठी पण मी आत्ताच कार्यकारी अभियंत्यांना सूचना दिल्या आहेत की टीपीला आणि डीएमसी एन्क्रोचमेंटला प्रस्ताव पाठवावं, लवकरात लवकर प्रयत्न करून हा रस्ता क्लिअर करून घेण्यात येईल. पण त्या पद्धतीने प्लॅनिंग करतो आहे की युटिलिटीसाठी आपण 50 मीटर 100 मीटरला डग ठेवतोय किंवा लॉन्जिट्युडिनली पण फ्लेक्झिबल पेमेंट ठेवतोय, जेणेकरून कॉन्क्रीट रस्ता तोडण्यात येऊ नये.
समाधानी जेव्हा हा रस्ता पूर्ण होईल तेव्हा होईल. सम्राट अशोक ते 100 फुटी रोडला जाणारा मधला रस्ता आहे. हा जर झाला तर खूप सोयीचं होईल, कारण जी चक्की नाक्यावर जी ट्रॉफिक होते ती होणार नाही, कारण इकडनं उल्हासनगरवरून जी येणारी पब्लिक ह्या रस्त्याने वळण करेल. तर हा रस्ता झाला तर खूपच सोयीचं होईल.